एकश्लोकी गुरुचरित्र मंत्र. ज्यांना 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण करणे जमले नाही त्यांनी आजच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी हा एकश्लोकी गुरुचरित्र मंत्र म्हणा व गुरुचरित्र पूर्ण वाचण्याचे पुण्य कमवा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपादपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलूवाडीची ये संगमा, तेथोनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. असा हा एकश्लोकी गुरुचरित्र मंत्र तुम्ही दररोज म्हणा. दररोज गुरुचरित्र वाचण्याचे पुण्य तुम्हाला मिळत जाईल. दररोज तुम्ही हा मंत्र 5 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही म्हणत राहा व दत्तगुरूंचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहतील व अतिशय कमी वेळात तुम्ही चालता चालता सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. दत्तगुरू.